Morning everyone, welcome back to our channel world flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळ झालेली आहे,
तिला कळलं मी खाली चालली म्हणून.
दीपाली, जियाना आणि आम्ही उठलेलो आहे. सकाळपासून आमच्या मागे कामे लागली, तर थोडा रेकॉर्ड करायला आम्हाला थोडा वेळ लागला. तर दीपाली आता खाली. बाय जियाना, कुठे जाते ती जियाना?
खाली तिला असं होत आहे की कधी कधी खाली जाते मी, असं होत आहे.
आजीकडे. हम्म, आजी आहे, वीक आहे खाली खेळायला. जा बेटा, मी येतो थोड्या वेळाने. ब्रेकफास्ट करतो, थोडा फ्रेश होतो आणि त्याच्यानंतर बघूया आजचा प्लॅन काय आहे, कुठे जाणार आहे, काय करणार आहे, की घरीच वेळ फॅमिलीसोबत स्पेंड करणार आहे, हे आम्ही तुमच्यासोबत शेअर करूच. पण छान वाटत आहे, म्हणजे ओव्हरऑल रात्री छान सुंदर आराम झाला, जियाना सुद्धा छान झोपली आणि एक सुंदर सकाळ आमच्या लाईफमध्ये आली आणि परत एकदा फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करायला आणि भंडाऱ्याला मी भरपूर दिवसानंतर आलो, तर मम्मी पप्पांसोबत सुद्धा आज चांगल्या प्रकारे वेळ स्पेंड करू. आणि अमित भाऊ सुद्धा आज रात्री आम्हाला जॉईन करेल, कारण त्यांचा आज ऑफिस आहे. दीपाली, good morning. काय आहे ब्रेकफास्ट आज?
आज मी काय इडली बनवली, इडली.
अच्छा, इडली. Ziana, good morning. आणि सासरी आल्यानंतर जी खातिरदारी होते ती एकदम जबरदस्त, म्हणजे सगळं सगळं जागेवर मिळते. असं नाही की जा प्रणव घे, इडली घे.
कशी वाटली इडली?
Thank you mamma. मी बाहेर जातोय, आम्ही कुठे जातोय, का करतोय, कोणते क्षण आम्ही तुमच्यासोबत शेअर करू हे तुम्हाला या व्लॉग थ्रू कळेलच. दोन तीन स्पॉट आम्ही डिसाईड केलेले, आउट ऑफ that one आम्ही सिलेक्ट करणार आहे आणि तिथे जाणार आहे आणि ते इक्वल डिस्टन्सवर आहे आणि वेदर पण व्यवस्थित आहे. तर अकॉर्डिंग टू एव्हरी कंडिशन आम्ही विकेंड आला की आउटिंगची मजा ही वेगळीच असते आणि माइंडला पण थोडा रिलॅक्सेशन मिळतो. तर हे इक्वली इम्पॉर्टंट आहे की तुम्ही विथ वर्क तुम्ही तुमची ही पर्सनल लाईफ पण कशी बॅलन्स करता. जर
गो सगळे आले आहेत.
पप्पांना कुठे
तू ड्राईव्ह करतो ना, पप्पांना बसू दे ना पुढेच, आम्ही बसतो सगळे.
बाजूला त्यांना पाहायला त्रास आहे ना,
हो, आम्ही बसतो तिघी इथे.
माहून जाल ना.
हा हा सगळं सामान मागेच ठेवलं ना.
कुठे जातोय आपण?
आपण चाललो आहे रामटेक.
रामटेकला जातोय. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, आम्ही तीन स्पॉट सिलेक्ट केले, त्याच्यापैकी जे इक्वल डिस्टन्सवर आहे तर आम्ही रामटेक हा सिलेक्ट केलेला आहे. तर आम्ही आता रामटेकला जातोय. तिथे जाऊन तुम्हाला तिथलं जे टेम्पल आहे आणि तिथे जो काही लेक आहे तो आम्ही सगळं तुम्हाला दाखवतो.
रामटेक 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 खिंडसीला जातोय आम्ही.
आम्ही खिंडसीला चाललो.
आम्ही वाय सी सी वाले जात होतो झिलपीला.
आम्ही पण जातो रायसुनीवाले.
रामटेकला पोहोचलेलो आहे. इथे बंदर भरपूर असतात. इथनं स्टेअर्स स्टार्ट होतात आणि ही पार्किंग आहे. भरपूर मंकीज तुम्हाला इथे दिसत आहे. इथे मंकीज भरपूर प्रमाणात आहे. तर तुमचे जे बिलॉंगिंग्स आहेत ते मोस्ट प्रोबेबली घेण्याचे टाळा. रिक्वायर्ड गोष्टी ओनली घ्या, सो that तुम्हाला वर चढताना पण त्रास होणार नाही. आणि तिथे जाऊन तिकडे वर भरपूर मंकीज आहे, अजून अजून भरपूर प्रकारात बंदर आहेत. तर येस, जियानाचं फक्त दुधाची बॉटल आम्ही बनवून घेतलेली आहे, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही कोणतंच सामान घेतलेलं नाही आहे.
इथेच खाऊ ना आपण.
हां, तेच म्हटलं,
हो.
का वीस
लाडू वीसचे आणि पॅकेट ते दहा दहा चाळीस.
दहा दहा
प्रसाद देऊन देऊ का नारळ वगैरे?
हे घे, हे मला नंतर हम्म. हा नाही, हे घे,
ते बंदरच खातात वर. तर आम्ही वर गडावर पोहोचलेलो आहे आणि दीपाली आणि जियाना जियाना अनफॉर्च्युनेटली पॉटी केलेली आहे आणि आम्ही बॅग काही आणली नाही, कारण इथे मंकी भरपूर प्रमाणात अवेलेबल आहे आणि मोबाईलसुद्धा खूप केअरफुली ठेवावा लागत आहे. तर मला वाटलं मंकी चालला. तर येस, आता आम्ही इकडनं तुम्हाला वरून थोडा काही व्ह्यू दाखवू. इथनं असं वर गेलं की हा सगळ्यात टॉप व्ह्यू आहे. तर तिथे आम्ही जातोय आता. तिथनं तुम्हाला व्ह्यू मी दाखवतच चालेल. प्लेस खरंच खूप सुंदर आहे. मी तर म्हणेल सगळ्यांनी यावं यायला पाहिजे इथे. आणि मी अराउंड पाच ते सहा वेळा इथे आलेलो आहे आणि खरंच म्हणजे समरमध्ये थोडा त्रास होतो, बट रेनी आणि विंटरमध्ये थोडं वेदर व्यवस्थित राहते. थोडं गडावर आहे, हाईटला आहे फ्रॉम ग्राउंड, तर तुम्ही छान प्रकारे इथे एन्जॉय करू शकता.
तुम्ही खायचे शाळेत बोरकुट?
शाळेमध्ये खायचो बोरकूट, बोरं उकळलेले,
तुमच्या शाळेत बोरकुट मिळायचं ना? मस्त स्कूल होती. स्कूलमध्ये
बाहेर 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 बसून राहायचे, गेटच्या बाहेर.
हम्म.
हा पॅकेट. आणि त्या बोर ताई, त्या बोरकुटच्या गोळ्या पण मिळायच्या माहिती आहे त्या, ब्लॅक कलर, रेड कलर, गोड लागायच्या थोड्या पहिले आणि मग आतमध्ये माल राहायचा.
आता ते वडी पण ब्लॅक कलरचे, म्हणजे तुम्हाला अलाउड होतं बाहेर जाणं?
अलर्ट म्हणजे काही असंही अगं रेस्ट्रिक्शन होतेच नाही, टिफिनमध्ये काही घेऊन जात होतो.
म्हणजे त्या शॉप पर्यंत. नाही, आम्हाला नव्हतं ना तसं.
आजी सोबत तिला कडेवर यायचं नाही आहे. आजी आणि आजोबासोबत वॉक करत आहे.
तर आता आम्ही खिंडसीला न जाता आम्ही आता आलेलो आहे रामधामला आणि अ, इथे पा इथे मला वाटतं इथे पाऊस येऊन गेलेला आहे ना. सो वेदर खूप थंड आहे, छान प्लेझेंट वेदर आहे एकदम. आणि जियाना तिच्या आजोबा बरोबर गेलेली आहे, जियाना विका दोघं पण. सो इथे आम्ही गाडी पार्क केलेली आहे. पार्किंगचे तर इथे पैसे नाही घेतले, पण मे बी आतमध्ये जायचे पैसे घेणार. सो ते किती एंट्री फीज राहील हे आम्ही तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये कळवू.
आम्ही खिंडसीला जाणार होतो, बट खिंडसीला न जाता आम्ही रामधाम पार्कला आलो, कारण वेदर थोडं व्यवस्थित नव्हतं आणि खिंडसीला boating and all all that.
राम So इथे two hundred rupees per person entry fees आहे. आणि अं, काय किड्सचं पण आहे का रे? जे विकाची पण आहे?
नाही नाही, लहान मुलांचे.
नाही ना, फक्त ॲडल्ट.
रामधामच्या जस्ट बाजूला लाईट हाऊस पण आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे वॉटर पार्क आहे.
सगळ्या तर बर्ड सँक्च्युरी झाला.
तर इथे सुंदर असा गेट आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच्या पुढे एक बर्ड सेंचुरी आहे.
ब्रेक डान्सवर.
आपण अगोदर बर्ड पार्क करून टाकू. त्यांनी त्यांनी सगळे म्हटलं की सगळ्यात एंडचं पहिले करा ना, हळूहळू इकडे आणि सगळे सगळे टेम्पल करा. आता हे बंद होऊन जाईल, that's why आपण हे अगोदर तुम्ही करून टाका. दोनशे रुपये फीज आहे पर पर्सन.
पण वर्थ आहे इथे, म्हणजे खरंच सुंदर आहे.
हां, अँड
जर आपण याला याच्याशी कम्पेअर केलं ना, ते अं, कुठे जाणार होतो आपण, खिंडसीला, तिथे hundred rupees per person entry fees आहे.
खिंडसी
पण तिथे असंच काही आहे नाही, तिथे फक्त असंच आहे, स्टेअर्सने खाली उतरावं लागतं, पाण्यामध्ये जावं लागतं, बोटिंगसाठी आहे ते फक्त. पण हे वर्थ आहे. इथे भरपूरशा गोष्टी, अम्युजमेंट पार्क आहे,
म्हणजे लहान मुलांसाठी बेस्ट आहे. बघा, तुम्ही मागे बघू शकता.
इवन ट्रेन आहे तिथे.
येस,
आजोबा यायचंच नाही आमच्याकडे. थांबते का आजी आजोबांकडे?
थांबून दे पंधरा दिवस मुक्काम.
छान वाटलं बेटा, खूप छान आहे. आणि आपण मी तर खूपच एन्जॉय केला आणि बच्चांना जर आणलं तर दिवसभर टाइमपास होऊ शकतो.
अगदी बरोबर आहे, कारण इथे बर्ड्स पाहण्यालायक आहे, त्याच्यानंतर एवढा सुंदर अम्युजमेंट पार्क आहे आणि एव्हरीवेअर
हो, खूपच छान. अगोदरचं रामधाम आणि आताचं भरपूरसं चेंजेस आहे आता.
Really nice. तर येस, तुम्ही नक्की या इथे, व्हिजिट करा, लहान मुलांना घेऊन या तुमच्या.
चला तर वेदर थोडं चेंज होत आहे, बट स्टील आम्ही विकासाठी थोडं इथलं अम्युजमेंट पार्क एन्जॉय करू डेफिनेटली. तर दीपाली, आज इव्हिनिंगचा काय प्लॅन आहे?
इव्हनिंगचं, अरे जिजू येणार आहेत आज.
ओके, तर अमित भाऊचा आज ऑफिस संपल्यानंतर ते भंडाऱ्याला येणार आहे direct from the office. So probably will go for the dinner. We don't know की डिनरला जाऊ.
नाही नाही, डिनरला जाणार आहे, पप्पा बोलले.
बरं,
हम्म, हा. बाहेर डिनरला जाऊ आम्ही आणि आणि आमचे पुढचे काही ट्रिप पुढचे काही ट्रिप्स आहेत ज्याची प्लॅनिंग आज होणार आहे फायनली.
मला
<laughs> सो ते आम्ही कुठे जाणार आहे, काय जाणार ते तुम्हाला कमिंग व्लॉग्समध्ये दिसेलच.
thank you. डेफिनेटली.
सो तुम्ही व्लॉग तसेच बघत राहा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सो पाऊस स्टार्ट झालेला आहे ॲज युजल.
या बट जोरात पाऊस आहे आणि आम्ही आता जस्ट घरी पोहोचलेलो आहे. दीपाली, जियाना ही आराम करत आहे, झोपलेली आहे, कारण भरपूर जास्त एक्झर्शन आज झालेलं आहे. तर आता इव्हिनिंगचा काय प्लॅन प्लॅन राहील हा मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर तोपर्यंत ह्या ब्लॉगला तुम्ही कंटिन्यू करा.
So we are back to home. आम्ही आता थोड्याच वेळ आधी घरी आलेलो आहे आणि जिजू पण घरी आले, ब- नागपूरवरून आले ते पण. सो आता नेक्स्ट प्लॅन असा आहे की आम्ही डिनरला जाणार आहे सगळे आणि मी काय इथे झोपलेली आहे.
आणि आम्ही पण आहे गोल.
आणि आम्ही जेव्हापासून आलेलो आहे तेव्हापासून रोशू त्याला जियानाने सोडलंच नाही आहे. <laughs> ती त्यांच्याच जवळ राहते, एकतर आजी नाही तर मग बडी मम्मा.
बडी मम्मा.
आणि आता बिग डॅडी आले तर ती थोडा वेळ आतापर्यंत बिग डॅडी जवळ होती.
नुसतं खाणं चालू आहे सकाळपासून. ये ये सगळ्यांना हाय म्हणून दे,
प्रणव तिच्या खा तिच्या खाण्याच्याच मागे लागला असतो प्रणव सतत.
हाय म्हणून दे. हाय हे गाय.
सो इथे आता आमची प्लॅनिंग सुरू आहे नेक्स्ट ट्रिपची.
Next to next.
Next to next, right.
It's it's a surprise. हा,
So तुम्ही गेस करत राहा की नेक्स्ट ट्रिप आणि नेक्स्ट टू नेक्स्ट ट्रिप काय राहील. <laughs> ब्लॉग असेच.
Dad on his duty. So Pranav इथे झियानाला वरण भात खाऊ घालतोय.
पनीर टिक्का वेगळा दिपाई. त्यांनी ते
कशी वाटली?
सुंदर टेस्ट होती. मशरूम सगळ्यात बेस्ट.
पनीरची भाजी एवढी नाही वाटली आहे ना?
पनीरची भाजी एवढी टेस्टी नव्हती. थोडं मला मीठ पण कमी वाटलं पनीरच्या भाजी.
कशा?
आता बिर्याणी ऑर्डर केलेली आहे. Let's veg biryani.
Let's see, veg biryani. ह्या सगळ्यांचं श्रावण आहे म्हणून आम्ही व्हेज खातोय.
आमचा शॉर्मा खाऊन ऑलरेडी झालेला आहे
आम आपला.
आमचा. Am I right, Deepali? Disadvantages of C B S E.
अरे मी तर आधी साडे एक म्हणायची, मम्मी मला विचारायची किती वाजले, साडे एक.
चौदाशे फिफ्टी फाईव्ह, चौदाशे पंचावन्न, चौदाशे फिफ्टी फाईव्ह.
Fourteen fifty five.
नाही नाही, चौदाशे चौदाशे म्हटलं तिने, फिफ्टी फाईव्ह, पंचावन्न नाही म्हटलं.
चौदाशे फिफ्टी फाईव्ह.
पंचावन्न नाही म्हटलं.
फिफ्टी फाईव्ह म्हटलं, चौदाशे फिफ्टी फाईव्ह.
नाही. हो मग नाही नाही तो म्हणते की पंचावन्न नाही म्हटलं, तू फिफ्टी फाईव्ह म्हटलं. त्यांना मी चौदाशे फिफ्टी फाईव्ह असं सांगितलं मी.
तिला पंचावन्न आठवलंच नाही ना. पुण्याला मजा यायची हिची बाजारात.
हो का?
ते मराठीत ना ते एकोणीसही नाही म्हणत, ते एकोणावीस म्हणतात.
ते मराठीत बोलायचे, मग मी याला विचार, अरे काय किती होतात सांग ना.